नमस्कार शिक्षक मित्र हो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासमोर हा जी आर आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराचे निकष सुधारित करण्याबाबत या ठिकाणी या जी आरमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. पहा, या ठिकाणी समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविले जाते. कालानुरूप त्यामध्ये बदल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा पुरस्कार पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर केला जातो आणि पाच सप्टेंबर या शिक्षक दिनी तो पुरस्कार दिला जातो. राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराबाबतचे निकष सुधारित करून सदर योजना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार या नाव नावाने राबविण्यात शासन मान्यता देण्यात आलेली आहे. आता या पुरस्काराच्या काही अटी सांगल्यात सांगण्यात आलेल्या आहेत, त्या पहा. पुरावे मुख्याध्यापकांनी प्रमाणित करणे आवश्यक आहे. गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी देखील जे काही पुरावे दिलेले आहेत ते प्रमाणित करणे आवश्यक आहे. सेवा मात्र सलग किमान दहा वर्षे आवश्यक आहे. त्यासोबत पाच वर्षाचे गोपनीय अहवाल देखील लागतील. विभागीय चौकशी सुरू असेल तर या ठिकाणी तसं चौकशी नाही असं या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. लगतच्या पाच वर्षाच्या सेवा कालावधीतील कार्याचे मूल्यमापन देखील या ठिकाणी त्या समितीकडून दिलेलं आहे. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीचे देखील प्रमाणपत्र लागेल कार्यपद्धतीबाबतचे. त्यानंतर एकदा जर क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त झाला तर त्यानंतर पुन्हा या पुरस्कारासाठी ती व्यक्ती पात्र असणार नाही. एकापेक्षा जास्त संवर्गात अर्ज केल्यास त्यांचे अर्ज निवड प्रक्रियेतून रद्द केले जातील. आता या ठिकाणी निकष सांगण्यात आलेले आहेत आणि स्तरनिहाय त्याचं गुणविभागणी देण्यात आलेली आहे. पहा, जे आपलं काही अर्हता आहे त्याच्यापेक्षा अधिकतम अर्हता जर घेतली असेल तर त्यासाठी देखील गुण देण्यात आलेले आहेत. एक स्तर अधिकची अर्हता घेतल्यास दोन गुण दिले जातील आणि M Phil P H D अशा प्रकारची पदवी असेल तर तीन गुण दिले जातील. त्यानंतर शैक्षणिक संशोधनामध्ये म्हणजेच निबंध प्रबंध काही सादर केला असेल विभाग स्तरावर त्या त्याला काही पुरस्कार मिळाला असेल त्या व्यक्तीला तर एक गुण, राज्यस्तरावर मिळाला असेल तर दोन गुण, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळाला असेल तर तीन गुण देण्यात येतील. त्यानंतर पहा, सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये काही यांनी भाग घेतला असेल त्या व्यक्तीने आणि त्या ठिकाणी शासनाकडून पुरस्कार किंवा एखाद्या संस्थेकडून पुरस्कार प्राप्त असेल तर त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर असेल तर दोन गुण, राज्यस्तरावर असेल तर तीन गुण आणि राष्ट्रीय स्तरावर असेल तर पाच गुण देण्यात येतील.
शाळेच्या उन्नतीसाठी समाजाकडून काही पाच वर्षात योगदान मिळवलेलं आहे तर त्या संदर्भामध्ये देखील समजा ती तीन लाख ते पाच लाखापर्यंत काही योगदान मिळवलं असेल तर एक गुण, दहा लाखापर्यंत दोन गुण, दहा लाखापेक्षा जास्त जर असेल तर तीन गुण. ग्रंथलेखन केलं असेल प्रत्येक ग्रंथास एक आणि जास्तीत जास्त पाच गुण. त्यानंतर पहा, मार्गदर्शक सुलभक म्हणून जर काम केलं असेल तर त्यासाठी मागील पाच वर्षामध्ये जिल्हा स्तरावर काम केलं तर एक गुण, राज्यस्तरावर दोन गुण आणि राष्ट्रीय स्तरावर तीन गुण. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या प्रज्ञेचा शोध या काही परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या तुलनेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं शेकडा प्रमाण, एकूण विद्यार्थी आहेत त्यांच्या तुलनेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं शेकडा प्रमाण, त्यानुसार काही गुणांची विभागणी केलेली आहे. चाळीस ते साठ टक्के असेल तर दोन गुण मिळतील, एकसष्ट ते ऐंशी टक्के असेल तर तीन गुण आणि एक्क्याऐंशी ते शंभर टक्के असेल तर पाच गुण या ठिकाणी मिळतील. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला गुणांची विभागणी दिसत आहे. बघा, ज्ञानरचनावाद असेल तर एक गुण, डिजिटल स्कूल केलं असेल तर एक गुण, ई साहित्य निर्मिती केली असेल तर एक गुण, वाचन प्रेरणा असेल तर एक गुण आणि इतर नवक्रमासाठी एक गुण. त्याच्यानंतर पहा, स्थानिक डी एड बी एड धारक उमेदवारांना प्रेरक म्हणून जर तयार केलं असेल, त्यांच्याकडून कामकाजाचं सह सहाय्य घेतलं असेल तर दोन गुण. त्याच्यानंतर आनंददायी वातावरण निर्मिती, त्याच्यामध्ये आनंददायी शनिवार, दप्तरमुक्त शनिवार, गोष्टीद्वारे अध्यापन, कला, क्रीडा, खेळ यासाठी तीन गुण देण्यात आलेले आहेत. पुढे पहा, शासनाच्या ऑनलाईन पोर्टल, ॲप, वेबसाईटवर आपल्या विषयाच्या अनुषंगाने स्वतः शैक्षणिक साहित्य निर्मिती सहभाग, जसं की दीक्षा ॲप, विद्यादान किंवा केंद्र राज्य शासनाच्या विविध पोर्टल, स्वयं, बालभारती या ठिकाणी जर काही त्यांनी शैक्षणिक साहित्य निर्मिती केली असेल तर एक ते तीन दोन गुण, सहा ते चार चार गुण, सात ते नऊ आठ गुण आणि दहा ते बारा दहा गुण. या ठिकाणी एफ बी, इन्स्टा, एक्स आदी पोस्ट असतील तर त्या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. विद्यार्थ्यांची चाचणी म्हणजे अध्ययन निष्पत्ती कशी केलेली आहे, अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात झालेली आहे त्यानुसार देखील या ठिकाणी गुणांची विभागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर शैक्षणिक स्पर्धातील विद्यार्थ्यांचा सहभाग असेल, विज्ञान प्रदर्शन, कला, क्रीडा स्पर्धा यासाठी जिल्हास्तर असेल एक गुण, राज्यस्तर दोन गुण, राष्ट्रीय स्तर तीन गुण. त्याच्यानंतर शाळेमध्ये झालेली पटसंख्येतील वाढ दहा टक्केपेक्षा अधिक वाढ झाली असेल तर चार गुण, पाच टक्केपेक्षा अधिक दोन गुण आणि दोन ते पाच टक्के असेल तर एक गुण. त्यानंतर या ठिकाणी हा मुद्दा नवीन ॲड करण्यात आलेला आहे. पहा, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम हा कार्यक्रम राबवला असेल, सक्षम प्राधिकारी प्रमाणपत्र आवश्यक आहे त्या ठिकाणी. तर सर्वेक्षण कामकाज, पोर्टल नोंदणी इत्यादी कामासाठी एक गुण, साक्षरता वर्ग सुरू केला असेल तर दोन गुण. त्यानंतर आयडल शिक्षक व शैक्षणिक संस्था शाळा बँक तयार करण्याबाबत शासन निर्णय दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीसनुसार तालुका स्तरावर निवड झाली असल्यास तालुका स्तरावर पाच गुण, जिल्हा स्तरावर दहा गुण आणि राज्यस्तरावर असणार आहेत. त्यानंतर पहा, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती यांचं जे आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी जे आहे त्याच्यामध्ये काही योगदान आहे का, त्यामध्ये पाठ्यपुस्तक निर्मितीसाठी असेल किंवा प्रशिक्षण, शैक्षणिक साहित्य निर्मिती, तर त्यासाठी जास्तीत जास्त पाच गुण देण्यात या ठिकाणी आलेले आहेत. विविध ऑनलाईन कोर्स निर्मिती, प्रशिक्षणे, उपक्रम, सर्वेक्षण, प्रकल्प यामध्ये सहभाग असेल तर जास्तीत जास्त पाच गुण. त्याच्यानंतर पहा, राज्यस्तर आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षकाचे चारित्र्य, वागणूक व सचोटी पडताळणीसाठी शिक्षकांचे मागील पाच वर्षाचे गोपनीय अहवाल यांचं मूल्यमापन या ठिकाणी केलं जाईल. अ प्लस असेल म्हणजे अति उत उत्कृष्ट असेल तर तीन गुण, अ असेल उत्कृष्ट तर दोन गुण आणि ब प्लस असेल चांगला तर एक गुण. अशा प्रकारे एकूण शंभर गुणांची या ठिकाणी विभागणी करण्यात आलेली आहे. जिल्हा निवड समितीचे गठन, इतर ज्या निवड समिती आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. हा जी आर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंकवर क्लिक करा आणि तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर मग या ठिकाणी थांबू. तत्पूर्वी आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पाहत रहा Pratima Marathi. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.